Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
पंढरीची वारी हरणाईच्या दारी. गुरुवर्य श्री मुगुटराव काका महाराज जयपूर यांच्या पालखीचं हरणाई उद्योग समूहाच्या वतीनं मोठं स्वागत. गुरुवर्य श्री गुरु मुकुटराव काका जयपूर महाराज पालखी सोहळ्यात वेळी येथं आगमन होताच हरणाई उद्योग समूहाच्या वतीनं मोठं स्वागत करण्यात आलं. सुमारे 35 वर्षाची अखंड परंपरा लाभलेली ही दिंडी असून दरवर्षी ही दिंडी श्री क्षेत्र बोरबन ते श्री क्षेत्र पंढरपूरपर्यंत पायी वारी करते. सध्या हरिभक्तपरायण रामचंद्र निकम जयपूर हे या दिंडीचे प्रमुख आहेत. दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त वारकरी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला पायी चालत जात असतात. ही पदयात्रा म्हणजे आषाढी वारी. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा असून सामाजिक समतेचा एक उदंड सोहळा असतो. अशा या सोहळ्याची सेवा करण्याचं भाग्य हरणाई समूहाला प्राप्त झाले. यावेळी हरिभक्तपरायण रामचंद्र निकम, मोहनराव देशमुख, हरणाई सूत गिरणीचे MD Ramesh Bhosale, सर्व संचालक, कर्मचारी आणि वारकरी उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.